नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर MHT CET प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती, अगदी कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील. तर MHT CET अंतर्गत नवीन नोंदणी प्रक्रिया कधी सुरू होणार आहे, तर याकडे सगळ्यांची उत्कंठा लागलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे CETची नोंदणी प्रक्रिया येत्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. तर प्रोफाईल निर्मिती कशी करायची, तर यापूर्वीच आपला व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. तर यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरती सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र 10वीचं मार्कशीट लागेल, त्यानंतर जातीचा दाखला लागणार आहे. तर लक्षात घ्या, उत्पन्न प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांच्यासाठी लागतं. तर लक्षात घ्या, हे डॉक्युमेंट अपलोड करावे लागत नाही आहेत, फक्त माहिती भरण्यासाठी हे सर्टिफिकेट लागतात. त्यानंतर स्कॅन केलेला फोटो, स्कॅन केलेली सही, त्याचबरोबर ओळखीचा पुरावा, Aadhaar card, PAN card, driving licence, शाळेचे अधिकृत ID card, passport यापैकी कोणतंही एक तुम्हाला स्कॅन करून ठेवायचं आहे. जे विद्यार्थी EWS अंतर्गत येतात तसे प्रमाणपत्र, त्या संदर्भात माहिती भरावी लागणार आहे. तसेच माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग जर कोणी कॅन्डिडेट असतील किंवा या प्रवर्गांतर्गत येत असतील तर त्यांना संबंधित पुरावे माहिती वरती फिल करावी लागते. त्यामुळे ही महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे तयार असली पाहिजेत. लवकरच ही जी CET नोंदणी प्रक्रिया आहे सुरू होणार आहे. ऑनलाईन फॉर्म सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.